दोन दिवसांपूर्वी पुणे दौऱ्यावर होते आणि पुण्यात असताना एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी केलेल्या एका विधानावरून खरं तर एक नव्या वादाला तोंड फुटलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची रायगड किल्ल्यावरील समाधी कोणी शोधून काढली यावरून पुन्हा एकदा विविध मतप्रवाह जे आहेत ते समोर आले आहेत. आपल्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी लोकमान्य टिळकांचे खापरपंतू कुणाल टिळक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. कुणाल, काय सांगाल, जो काही नव्यानं वाद तुम्ही पाहिला असेल किंवा मोहन भागवत यांचं वक्तव्य तुम्ही ऐकलं पण असेल, काय वाटतं तुम्हाला याच्याविषयी जे काही एकूण तुमची प्रतिक्रिया आहे?
बघा, मी नमूद करू इच्छितो की आदरणीय सरसंचालक मोहनजी भागवत यांचं जे काही पूर्ण स्टेटमेंट आहे किंवा पूर्ण भाषण आहे ते मी ऐकलं नाही पूर्णपणे.
बरं
त्यामध्ये ते कुठल्या संदर्भाने बोलत होते किंवा कुठला रेफरन्स देऊन बोलत होते किंवा कुठल्या इतिहासाच्या एपिसोडबद्दल बोलत होते, त्या दृष्टिकोनातून बोलत होते, हे मला माहीत नाही आत्ता.
बरं.
पण आदरणीय सरसंचालक मोहनजी भागवत यांच्या स्टेटमेंटचं क्लॅरिफिकेशन देण्याइतका मी मोठा नाही. त्यांनी काहीतरी तरी त्याच्या मागचा त्यांचा विचार करून बोलले असेल असं मला वाटतं. त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की मी त्यांच्या स्टेटमेंटचं स्पष्टीकरण देण्यात मी एवढा मोठा नाही, त्यामुळे मी ते स्पष्टीकरण देणार नाही. आणि
ओके, नाही पण ठीक आहे, तुम्ही म्हणताय स्पष्टीकरण देणार नाही किंवा, परंतु हा काही ही काही पहिलीच वेळ नाहीये. शिवरायांची समाधी कोणी शोधून काढली याविषयी अनेकदा वाद देखील झाले, अनेकदा विविध काय काय म्हणू शकतो आपण, अनेक मतप्रवाह जे समोर आहेत. कोणी म्हणतं शिव महात्मा फुलेंनी शोधून काढली, कोणी म्हणतं लोकमान्य टिळकांनी. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काही अभ्यास केला असेल किंवा वाचलं असेल कुठे, याच्याविषयी तुमचं मत काय?
हे बघा, मी काय इतिहासाचा अभ्यासक नाही तसं म्हटलं तर, पण लोकमान्य टिळकांचा जो इतिहास आहे तो मी तुम्हाला सांग सांगू, मला काही प्रॉब्लेम सांगायला काही प्रॉब्लेम नाही. लोकमान्य टिळकांनी जेव्हा त्यांना काही ब्रिटिश कालीन जे अधिकारी होते त्यांच्या रेकॉर्ड्समध्ये जेव्हा कळालं, त्यांनी लिहून ठेवलं की बाबा अशा प्रकारे आम्ही राय रायगडवर ही समाधी बघितली, समाधीची अवस्था खूप दयनीय आहे, एवढा मोठा तुमचा जो नेता होता, ज्याला तुमचा आदर आहे, तुम्हाला जेवढा आदर आहे, त्या माणसाची समाधी, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी अशा प्रकारे कशी असू शकते, अशा दयनीय अवस्थेत कशी काय आहे, अशा प्रकारे जेव्हा ब्रिटिश ऑफिसरांनी काही ठिकाणी लिहून ठेवलं तेव्हा लोकमान्य टिळकांनी पुढाकार घेतला त्या समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी.
ओके
मग त्या समाधीचा जीर्णोद्धार करायचा तर कसा करायचा, लोकांकडनं मग त्यासाठी पैसे त्यांनी गोळा केले. त्या पैशाचा जो हिशोब होता तो प्रत्येक महिन्याला केसरी मराठा न्यूजपेपरमध्ये त्याचा हिशोब पब्लिकली पब्लिश व्हायचा, रिपोर्ट व्हायचा. त्याचबरोबर लोक पूर्ण प्रदेश फिरून त्यांनी त्याच्यावर त्याचं प्रबोधन केलं. त्याचबरोबर ब्रिटिश गव्हर्नर ज्यावेळेचे होते बॉम्बे प्रेसिडेन्सीचे, त्यांच्याबरोबर समन्वय साधून त्यांच्याकडनं परमिशनही घेतली की रायगडावर पहिला जो शिवजयंती उत्सव झाला त्याची परमिशनही घेतली लोकमान्य टिळकांनी त्या काळी. जीर्णोद्धार होऊ करण्यासाठी, शिवजयंती उत्सव करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी पुढाकार घेतला. तर हे त्यांचा रोल आहे यामध्ये असं मला वाटतं.
ओके. परंतु प्रत्येक वेळी असा वाद निर्माण होण्याचं कारण काय? कारण जेव्हा जेव्हा शिवाजी महाराजांच्या समाधीचा विषय येतो तेव्हा तेव्हा महात्मा फुले की लोकमान्य टिळक असा वाद सातत्याने निर्माण केला जातो. तुम्हाला काय वाटतं याविषयी?
बघा, मला एवढंच वाटतं की काही ठराविक लोक आहेत या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये, सोशल मीडियाच्यामुळे तर त्यांना अजूनच आता पब्लिसिटी मिळते. ठराविक लोक आहेत जे जातीचं राजकारण करण्यासाठी कायम पुढे असतात. काही टीका टिप्पणी करायची असेल लोकमान्य टिळकांवर किंवा ब्राह्मण समाजावर ते अग्रेसर असतात. आणि मग गणेशोत्सव, आता आपण गणेशोत्सवामध्ये बोलत आहोत, गणेशोत्सव आला की लोकमान्य टिळकांवर टीका करायची, ब्राह्मण समाजावर टीका करायची. आणि असे खूप लोक आहेत जे कंटिन्युअस जातीय समीकरण आणि जातीय वाद पसरवण्याचा ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रयत्न करतात. पण मला त्यांना एकच सांगायचं आहे की त्या काळात ह्या ज्या लोकांनी समाज प्रबोधन केलं, सर्व जाती, सर्व बारा बलुतेदार, अठरा प्रजातीच्या लोकांना एकत्र आणण्याचं काम केलं, महात्मा फुलेंनीही केलं, लोकमान्य टिळकांनीही केलं, तर मग आपण आज एकविसाव्या शतकात दोन हजार चोवीस साली का करत आहोत हे, हे मला पहिला प्रश्न पडतो.
ओके.
आणि असं जर का राजकारण करायचं असेल तर हे महाराष्ट्रात आता त्याला वाव नाही, ते कधीच जस्टिफाय होऊ शकत नाही असं मला वाटतं.
पुण्याहून किरण शिंदे, लोकमत डॉट कॉम.